शिर्डीत साडी व्यावसायिकांनी साड्यांची मोठमोठी शोरूम थाटत त्या जागेवर असलेल्या छोट्या स्थानिक दुकानदारांचा रोजगार पळविल्याचा आरोप झाला व शिर्डी साई मंदिराच्या चारही बाजूला फोफावली गेलेल्या साडीच्या दुकानांच्या अतिक्रमणाचा विषय समोर आला असता शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी पत्रकारांशी बोलताना शिर्डीतील अनेक साडी दुकाने ही कोणत्याही परवानगी न घेता थेट थाटली असल्याचं सांगत याबाबत आमच्या पथकाचा सर्वे देखील झाला असून ही सर्व दुकाने कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे थाटली असल्याचं सांगितलं असून ही दुकाने पाडावीच लागणार असल्याचं मुख्याधिकारी सतीश दिघे यांनी ठणकावून सांगितलं असताना देखील काही ठिकाणी पुन्हा नव्यानं साडीची दुकाने थाटण्यात येत असल्याचं निदर्शनास येत आहे. शिर्डी नगर परिषद प्रशासन अतिक्रमणावर हातोडा चालविण्याचं कठोर निर्देश देत असताना साडी व्यावसायिकांचे धाबे दणाणण्याऐवजी तर पुन्हा नव्यानं साडी दुकाने थाटायची तयारी सुरू असल्याची चर्चा असून साड्यांच्या दुकानांवर बक्कळ कमाई करत काहींनी थेट हॉटेल विकत घेत हॉटेलच्या पार्किंग असलेल्या ठिकाणी साडींची दुकाने थाटली असून मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश आणि नरेश या दोघा दादवानी बंधूंची शिर्डीत मोठ्या प्रमाणात दुकाने असून साड्यांच्या दुकानांची अक्षरशः शृंखलाच सुरू झाली आहे. अगदी गल्लीबोळात साड्यांची दुकाने असून आधीच अनेक अनधिकृत साडींची दुकाने असताना पुन्हा एका साडी दुकानाची तयारी सुरू झाल्याची चर्चा आहे. मात्र या लोकांना प्रशासनाचा कोणताही धाक राहिला नसल्याचं दिसून येत असून यांना आशीर्वाद नेमका कोणाचा, याचा आका कोण आणि ह्या अनधिकृत दुकानांना चाप बसणार का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. खुशखबर खुशखबर खुशखबर! साईच्या डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.